एक महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेवरून कॅबिनेट बैठकीमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळालं. दादांचा वादा आणि जाहिरातीवर शिंदे गटानं आक्षेप घेतलाय. शंभूराज देसाई आणि दादा भुसे यांनी अजित पवार एकटेच कसे श्रेय घेऊ शकतात असा सवाल उपस्थित करत हंगामा घातला. तर अनाथांचे नाथ बॅनर लागले तो श्रेयवाद नव्हता का असा सवाल अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं उपस्थित केला. मात्र आता यापुढे कुठेही कार्यक्रम घेत असताना महायुती म्हणून सर्वांना फायदा होईल असे सरकारी योजनेचे पोस्टर लावण्यात यावेत.
21 ते 65 वयोगटातील महिलांना 1500 रुपये आणि तेही दर महिन्याला मिळतील. तुम्हाला या योजनेसंदर्भात काही अडचण असल्यास आमच्या महाराष्ट्र.
ज्या योजनेचं जे नाव आहे तसंच जे पोस्टर आहे तेच लावा, जेणेकरून वाद निर्माण होणार नाही आणि सर्वांना फायदा होईल असं या बैठकीमध्ये ठरल्याची माहिती मिळते.
ज्या दिवशी अर्थसंकल्प सादर झाला त्या दिवशी त्याच्या दुसऱ्याच दिवशी अनाथांचा नाथ एकनाथ म्हणून सबंध राज्यभरामध्ये बॅनर, होर्डिंग, पोस्टर झळकले होते. याचा अर्थ त्यामध्ये त्या संदर्भातली तयारी अगोदरच करण्यात आलेली होती. त्यावेळेला आम्ही कोणी म्हणालो का असं की याचं श्रेय जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी एकट्यानेच का घ्यावं म्हणून?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.